माजी पोलीस पाटील तथा बौद्ध उपासक भीमराव संभाजी कांबळे यांचे दुःखद निधन. मुदखेड शहरातील भीमनगर परिसरातील माजी पोलीस पाटील व बौद्ध उपासक भीमराव संभाजी कांबळे वय एकाहत्तर वर्ष यांचे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने मुदखेड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भीमराव कांबळे हे अत्यंत मनमिळाऊ, समाजाभिमुख व शांत स्वभावाचे म्हणून ओळखले जात होते. त्यांनी पोलीस पाटील पदावर असताना प्रामाणिकपणे जनसेवा केली. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुले, तीन मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचा अंत्यविधी मंगळवार चार नोव्हेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता भीमनगर येथील बौद्ध स्मशानभूमीवर बौद्ध पद्धतीने पार पाडला. त्यांचे सुपुत्र सचिन भीमराव कांबळे, सुमेध भीमराव कांबळे, दै. मराठवाडा केसरी तालुका प्रतिनिधी धम्मदाता भीमराव कांबळे हे होत. भीमराव कांबळे यांच्या निधनाने मुदखेड शहरातील बौद्ध समाजासह सर्व स्तरावरून शोक व्यक्त करण्यात येत आहे. डेक्कन सवेराच्या वतीने भीमराव संभाजी कांबळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.